अ, नमस्कार अ, सर, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, मी धनंजय ज्ञानेश्वर शितोळे, राहणार न्हावी सांडस, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
अ, सर, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरली यावर्षी, तर तुम्हाला काय काय बदल जाणवले ऊस पिकामध्ये तुमच्या?
बर. ऊस पिकामध्ये कांडीची साईज वाढली, लांबी थोडक्यात कांडी लांब झाली, पानांचा कलर हिरवागार शेवटपर्यंत राहिला
हां. हां, चार बोटं बसतील पानावरती एवढी रुंदी आहे त्याची.
आहे, रुंदी आहे एवढी, चार बोटं पानावर बसलेली असेल.
हां.
पानांची संख्या पण जास्ती आहे, म्हणजे हे कराय पाच पाचटाची संख्या बी जास्ती आहे.
हां. हां हां.
हा प्लॉट जवळपास अकरा महिन्याचा आहे, अकरा महिन्याचा प्लॉट आहे आणि सर्वसाधारणपणे बावीस ते पंचवीस सव्वीस अशी पेऱ्यांची संख्या आहे.
अकरा महिन्यांचा प्लॉट आहे. हां.
ऊसाची कांडी
म्हणजे आत्ता सध्या अकराव्या महिन्यामध्ये बावीस ते पंचवीस सव्वीस कांड्यांवरती ऊस आहे सध्या.
ऊस आहे, म्हणजे कमी जास्त प्रमाणात थोडाफार.
हां, तुम्हाला फुटव्यांमध्ये काय बदल जाणवला प्रोडक्ट वापरल्यानंतर?
फुटव्यांची संख्या पण जास्ती आहे, माती पण भुसभुशीत आहे, भुसभुशीत आहे आणि फुटव्यांची संख्या पण आहे.
हां. माती पण भुसभुशीत जाणवली.
आता हे कसं आहे, वार जास्ती झाल्यामुळं पडल्यामुळं आपण दहा अकरा महिन्याचं रान तोडतोय.
हां.
जर हे नसतं पडलं तर आपण थोडं अजून पंधरा सोळा महिने तरी ठेवलं असतं, पण ते वारं आणि व हे असल्यामुळं जास्ती प्रमाणात हे झाले, पडझड झाल्यामुळं आपण लवकरच प्लॉट तोडतोय.
हां हां हां. बरं. तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत का?
हो, पूर्णपणे समाधानी आहे
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
की बाबा केरॉनचा वापर करावा, ते जेणेकरून उत्पन्न वाढेल आणि आर्थिक प्रगती पण होईल. टनेज वाढलं म्हणजे आर्थिक प्रगती आहेच आहे.
तुम्हाला शंभर टक्के. तुम्हाला काय अपेक्षा आहे आता आपल्या एक एकराच्या प्लॉटमध्ये? साधारणतः काल एक खेप गेलेली आहे तुमची.
हां, तर एका एकराच्या प्लॉटमध्ये कालच्या एका खेपाच्या येऊन अंदाज कमीत कमी एक दहा ते आता आपला अकरा महिन्याचा प्लॉट झाला, एक बावीस जूनची लागण होती.
हां. हां.
आता काल आज बावीस तारीख आहे, बावीस मे, म्हणजे आज पंचवीस पंचवीस तारीख आहे, तर जवळपास अकरा महिने पूर्ण झालेला प्लॉट आहे हा.
हं. हं.
एक सर्वसाधारणपणे अकरा महिन्यात एक साठ ते सत्तर टन
हं. हं.
एवढी अपेक्षा आहे, प्लस मायनस थोडंफार काय होईल.
पूर्वी यापूर्वी तुमचं उत्पन्न किती निघायचं रेग्युलर तुम्ही ऊस शेती करायचे?
यापूर्वी रेग्युलर आपण एक सत्तेचाळीस म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास या रेंजमध्येच होतो अकरा बारा महिन्याच्या ह्याच्यात
हां, एक तुम्हाला पंधरा ते वीस टनाचा फरक पडेल ह्या वर्षी.
अपेक्षित आहे. आता बघू पडेल त्या ह्याच्यावर.
चालेल, ठीक आहे.
पण एक हे की केरॉनचा आहे इफेक्ट आहे, तरी शेतकऱ्यांनी वापरून बघावं एकदा का व्हायना प्रयोग, ट्रायल म्हणून तरी एक एकरावर ट्रायल घेऊन बघावं. जर त्यांना वाटलं तर त्यांनी त्याचा वापर पुढं करावा.
आपण केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते.